मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा छोटासा प्लॉट, एक सुंदर असं कोकणी घर बांधण्यासाठी बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीच्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला टायटल क्लिअर म्हणजेच व्हेरीफाय केलेली प्रॉपर्टी या ठिकाणी दाखवण्यात येतील. तसेच या सर्व जागांचे व्यवहार हे तुम्हाला या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने करून दिले जातील. तसेच तुमच्या सातबारा नावावर होईपर्यंत किंबहुना त्यामध्ये तुम्हाला डेव्हलपिंग करण्यासाठी जी काही मदत लागेल तीही कोकणी चॅनलच्या माध्यमातून ही टीम आपल्याला करणार आहे. तर मित्रांनो, आज आपण देवरुख शहरापासून काही मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या एक छोट्याशा प्रॉपर्टी संदर्भात माहिती घेणार आहोत. आजची आपली ही प्रॉपर्टी मित्रांनो सतरा गुंठेमध्ये असून पूर्ण वाडी वस्तीजवळ ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण टेबल सपाट जमीन असलेली ही प्रॉपर्टी, यामध्ये तुम्ही तुमचा छोटासा फार्म हाऊस, कोकणी घर या ठिकाणी बांधू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टी तुम्ही पाहिला तर पूर्ण पूर्ण मातीची प्रॉपर्टी आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून लाईट कनेक्शन जवळपास तुम्हाला मिळणार आहे. तसेच ह्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही बोरवेल विहीर केल्यास तुम्हाला भरपूर पाणी इथे उपलब्ध होतं. मित्रांनो, देवरुख शहरापासून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. म्हणजे देवरुख बाजारपेठ तुम्हाला या ठिकाणावरून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती मिळणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही मुलांचा शिक्षणाचा विचार करत असाल तर त्या ठिकाणी इंग्लिश मिडियम असतील, मराठी माध्यम असतील, कॉलेजेस असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असेल, C B S E pattern असेल, या सर्व सुविधा तिथे उपलब्ध आहेत. तसेच मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी तुमच्या बजेटमध्ये बसणारी प्रॉपर्टी आहे. आजची आपली सतरा गुंठ्याची प्रॉपर्टी, त्या प्रॉपर्टीची किंमत मालकाने या ठिकाणी नऊ लाख रुपये सांगितले आहे. तर नक्की तुमच्या बजेटमध्ये शहराजवळ, तुम्हाला तालुक्याच्या शहराजवळ अशी प्रॉपर्टी, सुंदर प्रॉपर्टी परत मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करून आपलं बुकिंग निश्चित करा. सतरा गुंठे प्रॉपर्टी नऊ लाखात या ठिकाणी मिळत आहे. पूर्ण टेबल प्रॉपर्टी आहे, डांबरी रस्ता टच प्रॉपर्टी आहे. तसेच पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारी ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी वर्ग एक, टायटल क्लिअर असणारी प्रॉपर्टी आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली प्रॉपर्टी आहे. तर नक्की अशा छोट्याशा या प्रॉपर्टीला, छोट्याशा प्लॉटला तुम्ही अवश्य भेट द्या. मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तर पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, ती ही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.